नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज 5 ऑगस्ट संध्याकाळच्या 6 वाजलेल्या आहेत. संध्याकाळच्या उजनी धरणाच्या अपडेटविषयी आता आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, दुपारी 3 वाजता उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 2,08,449 क्युसेक एवढा विसर्ग होत होता. तर उजनी धरणाची पाण्याची पातळी ही दुपारी 3 वाजता 101.56% एवढी झालेली होती. त्याचबरोबर उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 1,11,600 क्युसेक एवढा एकूण विसर्ग होत होता. त्यामध्ये सीना माढ्याच्या डावा कालवा, दहेगाव उपसा सिंचन योजनेमध्ये 100 क्युसेक, बोगद्यामधून 900 क्युसेक, तर पॉवर हाऊसमध्ये 1600 क्युसेक एवढा विसर्ग येत होता. त्याचबरोबर उजनी धरण प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार संध्याकाळी 5 वाजता उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 1,25,000 क्युसेक एवढी आवक यायला सुरुवात झालेली आहे. आत्ताच हाती आलेल्या लेटेस्ट अपडेटनुसार संध्याकाळी 6 वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारा पाण्याचा विसर्ग हा 2,05,501 क्युसेक एवढा झालेला आहे. तर उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 102.89% एवढी झालेली आहे. उजनी धरणामधील मृत पाणीसाठाही वाढून 118.78 TMC झालेला असून उजनी धरणातील उपयुक्त पाणीसाठाही 55.12 TMC एवढा झालेला आहे. आपल्याला माहितीच आहे, संध्याकाळी 5 वाजता उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये जवळपास 1.25 लाख क्युसेक एवढ्या पाण्याचा विसर्ग होत होता. त्यामध्ये सीना माढाच्या डाव्या कालव्यामध्ये 105 क्युसेकचा विसर्ग, दहिगाव उपसा सिंचनमध्ये 100 क्युसेकचा विसर्ग, टनेलमधून 900 क्युसेकचा विसर्ग, तर पॉवर हाऊससाठी एकूण 1600 क्युसेकचा विसर्ग होत होता. उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये एकूण 1,26,600 क्युसेक एवढा विसर्ग होत असून यामुळे पंढरपूर व परिसराला पुराचा मोठा धोका निर्माण झालेला आहे. उजनी धरणामधून या येणाऱ्या मोठ्या विसर्गामुळे भीमा नदीकाठच्या जवळपास 105 गावांना पुराचा धोका निर्माण झालेला असून पंढरपूर व परिसरामध्ये पाणी घुसण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. दर्शको, आपण उजनी धरणाचे अपडेट वेळच्या वेळी पाहतच असतो. इथं आवर्जून सांगायची बाब म्हणजे पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरामध्ये पावसाने थोडीशी विश्रांती दिली असून पुणे जिल्ह्यामधून येणाऱ्या पाण्यामध्येही थोडीशी घट निर्माण झालेली आहे. दर्शको, आपण उजनी धरणाची अपडेट आपल्याला वेळच्या वेळी देतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.